नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत पशूंमधील किंवा जनावरांमधील फंगल इन्फेक्शनबद्दल, म्हणजे ज्याला आपण बुरशीजन्य आजार असे म्हणतो. तर बुरशी म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला आपण फंगस म्हणतो आणि फंगल इन्फेक्शन म्हणजे बुरशीपासून होणारे आजार. तर बुरशीपासून होणारे आजार जनावरांमध्ये खूप प्रमाणात आढळतात, फक्त त्याची आपल्याला ओळख करता येत नाही, निदान करता येत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण योग्य उपचार करू शकत नाही. आणि जे स्किन डिसीज असतात जनावरांमधले, म्हणजे त्वचा रोग असतात, तर ते खूप दिवस लवकर बरे होत नाही. त्यामुळे त्याच्यावर योग्य निदान व उपचार करणे खूप गरजेचे आहे, अन्यथा ते जनावरापासून माणसाला सुद्धा होण्याचे चान्सेस असतात. कारण जे फंगल असते, जे फंगस असते, ते जनावरापासून माणसाला, माणसापासून जनावराला त्याची लागण होते आणि माणसापासून माणसाला सुद्धा त्याची लागण होते. तर अशा रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला आता रोगाचा योग्य निदान व उपचार करणे अत्यंत गरजेचे आहे. तर मी आपल्यासमोर आज अशीच एक केस घेऊन आलेलो आहो. तर त्या केसबद्दल मी तुम्हाला ॲक्च्युअल ती केस दाखवणार आहो. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला बटनावर क्लिक करून ऑल वाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर या व्हिडिओमध्ये आपण जो बैल बघत आहात त्या बैलाला फंगल इन्फेक्शन झालेले आहे, म्हणजे ज्याला आपण बुरशीजन्य आजार म्हणतो. तर आपण बघू शकता तो किती ॲग्रेसिव्हली, म्हणजे किती जोरजोरात त्या झाडाला, त्याचा खांद्याला तो खाजवत आहे. तर हे त्याचे लक्षण आहे की त्याला तिथे खूप जास्त प्रमाणात इचिंग होत आहे, म्हणजे ते खूप जास्त प्रमाणात खाजवत आहे, त्याचा त्याला खूप जास्त त्रास होत आहे. तर हा बैल नेहमी असाच झाडाला किंवा भिंतीला कुठेही त्याला ज्यावेळेस जागा मिळेल तिथे तो त्याला खाजवत बसतो. आणि त्याच्या खांद्याबरोबरच याला आपण मागच्या पायाच्या बाजूला बघू शकता, तर इथे सुद्धा इन्फेक्शन झालेले आहे. आणि खास म्हणजे पुढचे जे त्याचे दोन पाय आहे त्याच्या मधातली जी जागा असते ज्याला आपण ब्रिस्केट रिजन म्हणतो, तर त्या मधातल्या जागेवर सुद्धा त्याला इन्फेक्शन आहे. तिथं ती जागा जी आहे एकदम लाल झालेली आहे, असं वाटते बघितल्यानंतर की तिथे रक्त लागलेलं आहे. एवढं तो खाजवून खाजवून त्याला रक्त लागण्याची वेळ येते तोपर्यंत तो खाजवत राहतो. तर हे फंगल इन्फेक्शनचे लक्षण आहे. तर याचबरोबर जे जास्तीत जास्त जनावरं असतात तर जनावराची ज्याला आपण खोंड म्हणतो, आपण याच्यात बघू शकता त्याच्या पायाखाली जखमेसारखे आपल्याला जे दिसत आहे ते सुद्धा फंगल इन्फेक्शनच आहे. तर हे जवळपास या बैलाला 2 वर्षापासून रोग आहे आणि आपण ते बघू शकता, हे मागच्या पायावर सुद्धा बघू शकता. तर हे 2 वर्षापासून दुरुस्त होत नाही आहे. याला अगोदर डॉक्टरांनी आयव्हरमेक्टिन आणि बरेच काही काही औषधं दिलेले आहेत, पण 2 वर्षापासून सुद्धा या बैलाच्या या प्रॉब्लेममध्ये थोडाही फरक पडलेला नाही. तर आता आपण या बैलाला ट्रीटमेंट काय द्यायची? तर कधीही लक्षात ठेवा की फंगल इन्फेक्शनमध्ये आयव्हरमेक्टिन देऊन काहीही उपयोग होत नाही. पण आपल्याला जिथं कुठंही स्किन डिसीज दिसतो, म्हणजे त्वचा रोग दिसला की सर्रास जे डॉक्टर लोक असतात ते तिथे आयव्हरमेक्टिनचाच वापर करतात. पण प्रत्येक बिमारी किंवा प्रत्येक जो रोग असतो हा बाह्य परजीवीमुळे, म्हणजे जसं जे टीक, माइट्स, लाईस जे असतात त्यांच्यामुळेच होतो असं नाही. तर अशा वेळेस बरेचदा काही वेळेस आपण बघतो की काही व्हिटॅमिन्सच्या किंवा मिनरल्सच्या कमतरतेमुळे सुद्धा जनावराच्या अंगावरची केस जातात. तर अशा वेळेस सुद्धा त्याला आयव्हरमेक्टिन देऊन काहीही उपयोग होत नाही. पण त्या केसेसमध्ये जनावराला इचिंग नसते, म्हणजे जनावराला ती कातडी जी असते जिथे रोग झाला तर ती खाजवत नाही. तर ज्या ठिकाणी खाज आहे आणि तिथे केस चालले, तिथून रक्त निघत आहेत, तर हे लक्षणं टिपिकल फंगल इन्फेक्शनचे आहे. तर आता आपण याला उपचार काय करणार? कारण सगळ्या डॉक्टरांनी याला आयव्हरमेक्टिन वगैरे देऊन बघितले, पण याच्यावर काहीही परिणाम झाला नाही. तर आपण याला आता काय करणार? सगळ्यात अगोदर आपण याला जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएटचे इंजेक्शन असते तर ते 2-3 दिवस याला कंटिन्यू आपण इंट्रामस्क्युलर 10 ml लावणार आणि हे जे लिजन्स दिसतात, म्हणजे जिथं केस गेलेले आहेत आणि जागा रक्त लागल्यासारखी झालेली आहे, जिथे तो खाजवतो त्या जागेवर आपण 5% जे द्रावण मिळते पोविडिन आयोडीनचं, म्हणजे 5% पोविडिन आयोडीन आपण घेणार आणि त्याला चांगलं घासून घासून या जखमांवर, म्हणजे जिथं केस गेलेले आहेत तिथे आपण रोज सकाळ संध्याकाळ 15 दिवस लावणार. कारण पोविडिन आयोडीन हे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल, म्हणजे बॅक्टेरियलही मारतं, व्हायरसला सुद्धा मारतं आणि जी फंगस असते म्हणजे बुरशी असते तर त्याला सुद्धा मारते. तर त्याच्यामुळे आपण याला साध्या पद्धतीने ट्रीटमेंट करणार. पोविडिन आयोडीनच्या सोल्युशन 15 दिवस याला घासून घासून चांगल्या पद्धतीने लावणार. त्याच्यानंतर सोबतच आपण याला जे अँटीफंगल दुसरे मार्केटमध्ये मिळतात, जसं की क्लोट्रिमॅझोल वगैरे, मायकोनॅझोल, तर याचासुद्धा आपण त्या क्रीमचा आपण वापर करणार याला लावण्यासाठी. आणि 15 दिवसानंतर 100% या बैलाची रिकव्हरी होईल. कारण की हे अँटीफंगल जे आहेत तेच योग्य प्रकारे या बिमारीमध्ये काम करू शकतात. कारण ही बिमारी फंगसमुळे झालेली आहे, म्हणजे ज्याला आपण बुरशी म्हणतो. तर याला आपण जोपर्यंत बुरशीनाशक औषध लावणार नाही तोपर्यंत या बैलाला आराम मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कुठेही आयव्हरमेक्टिन लावण्याची गरज नाही. तर सोबतच आपण अँटीहिस्टामिनिक इंजेक्शन चालू ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण या बैलाची ट्रीटमेंट, हे बघू शकता आपण, याच्या खांद्यावर सुद्धा केस गेलेले आहेत, ते इथं सुद्धा फंगल इन्फेक्शन आहे, म्हणून तो सगळ्यात जास्त याच जागेवर कुठंही झाडाला बांधला की खाजवत बसतो. तर अशी केस डॉक्टरांना जर फील्डमध्ये मिळाली किंवा एखाद्या पशुपालकाच्या बैलाला, गायला असा जर काही प्रॉब्लेम असला तर अशा प्रकारे आपण मी सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट करा, आपले जनावर 100% व्यवस्थित होईल.
पहिले तुम्हाला घेऊ द्या पहिले.
या ठिकाणी आपण एक स्कॅव्हॉन नावाचा स्प्रेसुद्धा येतो, त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो किंवा चार्मिल नावाचा ऑइंटमेंट येतो, मलम येतो, त्याचासुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट करावी. धन्यवाद.